नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय पॉवरफुल आणि प्रॅक्टिकल गोष्ट शिकणार आहोत, तुमच्या स्वप्नांना रिअलिटीमध्ये कसं आणायचं. होय मित्रांनो, ही फक्त कल्पना किंवा अफर्मेशनची गोष्ट नाही, तर तुमच्या मेंदू आणि ॲक्शनचा मेकॅनिझम आहे, ज्याद्वारे तुम्ही तुमची ड्रीम लाईफ खरोखर अचीव्ह करू शकता. manifestation ही संकल्पना बऱ्याच लोकांसाठी फक्त एक फॅशन ट्रेंडसारखी वाटते, जिथे लोक त्यांच्या आयुष्यामध्ये हवे असलेले गोष्टी डायरीत लिहितात किंवा उच्चारतात. अनेकांना वाटतं की फक्त विचार करण्यामुळे किंवा बोलण्यामुळे इच्छित गोष्टी आपोआप मिळतील, पण खरे तर manifestation म्हणजे हार्डवर्कचा शॉर्टकट नाही. हे एक मनोवैज्ञानिक आणि कार्यक्षम जीवनशैलीचा भाग आहे. manifestation म्हणजे फक्त इच्छित गोष्टीची कल्पना करणे नाही, तर त्यासाठी ठोस कृती आणि सतत एकाग्रता ठेवणे आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर सतत लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुमचा मेंदू त्याला महत्त्व देऊन त्या गोष्टींकडे लक्ष वेधतो, ज्यामुळे तुम्हाला त्याचा साक्षात्कार होतो. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादा नवीन फोन हवा असेल, तर अचानक तुम्हाला प्रत्येक जाहिरातीत किंवा सोशल मीडिया पोस्टमध्ये तोच फोन दिसू लागतो. आणि मित्रांनो, ही नक्कीच जादू नाही, तर तुमच्या मेंदूची नैसर्गिक प्रक्रिया आहे. याला न्यूरोसायन्स भाषेमध्ये RAS म्हणजेच reticular activating system असे म्हणतात, जो तुमच्या मेंदूतल्या लाखो माहितींपैकी फक्त महत्त्वाच्या गोष्टी हायलाईट करतो. प्रत्येकच क्षण तुम्ही अवचेतनपणे माहिती घेता, पण तुमचा RAS त्यापैकी तुम्हाला उपयोगी किंवा तुमच्या ध्येयाशी संबंधित गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला लावतो. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करता, तेव्हा RAS त्या गोष्टीसाठी फिल्टरसारखा काम करतो आणि त्याच्याशी संबंधित माहिती सहज उपलब्ध करून देत असतो. मित्रांनो, हेच कारण आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या वस्तूची कल्पना सतत करता तेव्हा ती आयुष्यात दिसायला लागते. त्यामुळे manifestation म्हणजे फक्त विचार करणे नाही, तर तुमच्या मेंदूच्या प्रक्रियेला योग्य दिशा देऊन प्रत्यक्ष क्रियेमध्ये रूपांतरित करणे आहे. मॅनिफेस्टेशनची खरी ताकद ह्या सातत्यपूर्ण फोकस आणि क्रियेत आहे. तुम्ही जे दररोज फोकस करता तेच तुमच्या जीवनात आकार घेत जाते. हवे असलेले ध्येय किंवा वस्तू स्पष्ट करून ठेवणे आणि त्यासाठी योग्य कृती करणे हेच खरे manifestation आहे. यात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे, योग्य योजना आखणे आणि नियमित कृती करणे महत्त्वाचे आहे. फक्त विचार करणे किंवा बोलणे पुरेसे नाही. तुमच्या मेंदूला योग्य सिग्नल पाठवणे आणि त्यावर आधारित कृती करणे हेच आयुष्यात बदल घडवून आणते. manifestation म्हणजे आपल्या इच्छित आयुष्याचा नकाशा तयार करून त्यावर ठोस पावले उचलणे, जेणेकरून तुमचे मन आणि मेंदू एकत्रितपणे तुमच्या ध्येयाकडे घेऊन जातात. मेंदूवर मॅनिफेस्टेशनचा प्रभाव फार खोल आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता खूपच रोचक आहे. सर्वप्रथम अमिगडेला हा मेंदूचा फिअर सेंटर म्हणून ओळखला जातो. जेव्हा अनिश्चितता किंवा ताण निर्माण होतो, तेव्हा अमिगडेला सक्रिय होऊन स्ट्रेस वाढवते, आत्मविश्वास कमी करते आणि क्रियाशीलता कमी करते. परंतु manifestation करताना तुम्हाला अमिगडेलाला सकारात्मक संदेश देता, सर्व काही ठीक होईल, मी सक्षम आहे, अशा प्रकारचे संदेश मेंदूला पाठवता. या प्रक्रियेमुळे फोकस वाढतो, निर्णय घेण्याची क्षमता सुधारते आणि तुम्ही अधिक ठाम आणि शांत मनाने पुढे जाऊ शकता.
manifestation केवळ इच्छांचा विचार नाही, तर तुमच्या अमिगडेलाला नियंत्रित करून मेंदूत तणाव कमी करण्याची एक शक्तिशाली साधन आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर सतत फोकस करता आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवता, तेव्हा तुमचा मेंदू स्वयंचलितपणे योग्य दिशा दाखवू लागतो. दुसरे महत्त्वाचे क्षेत्र म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जे निर्णय, प्लॅनिंग आणि समस्या सोडवण्याची क्षमता नियंत्रित करते. जेव्हा तुम्ही स्पष्टपणे तुमचे गोल ठरवता, तुमच्या मेंदूचा GPS सक्रिय होतो आणि तो सर्वोत्तम मार्ग दाखवतो. ठराविक ध्येय निश्चित झाल्यावर मेंदू सतत योग्य पर्याय आणि निर्णय शोधत राहतो. हे GPS सारखे कार्य करून तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेते आणि संभाव्य अडचणींचा सामना करण्यासाठी तयारी करून ठेवते. manifestation करताना मेंदूला स्पष्ट दिशा दिल्यामुळे तुमची एकाग्रता वाढते, संकल्प दृढ होतो आणि तुम्ही स्वतःच्या क्रियाशीलतेला योग्य दिशेने वापरू शकता. तिसरे महत्त्वाचे अंग म्हणजे अकाउंटेबिलिटी आणि सबकॉन्शियस ट्रेनिंग. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाचा उच्चार करता किंवा डायरीमध्ये लिहिता, तेव्हा मेंदू तो एक पेंडिंग टास्क मानतो आणि सतत पुश करतो. जर तुम्ही क्रियाशीलता दाखवली नाही, तर मेंदू गिल्ट आणि प्रेशर अनुभवतो, जो तुम्हाला निश्चय करून पुढे जाण्यास प्रेरित करतो. मित्रांनो, ह्या प्रक्रियेमध्ये एक सोपी पण प्रभावी टेक्निक म्हणजे लेटर टू युनिव्हर्स. डायरी आणि पेन घेऊन स्वतःशी प्रामाणिकपणे संवाद करा आणि सर्व काही प्रेझेंट टेन्समध्ये लिहा, जसे की सर्व काही आधीच तुमच्याकडे आहे. उदाहरणार्थ, धन्यवाद युनिव्हर्स, माझ्या परफेक्ट हेल्थसाठी, माझ्या सपोर्टिव्ह मित्रांसाठी, माझ्या सुखी कुटुंबासाठी. यामुळे मेंदूतील मीडियल प्रीफ्रंटल कॉर्टेक्स सक्रिय होतो, फिअर कमी होते, ग्रॅटिट्यूड फिलिंग निर्माण होते आणि एकाग्रता वाढते. हेच खरे manifestation, तुमच्या मन, मेंदू आणि क्रियाशीलतेला एकत्रित करून इच्छित आयुष्याकडे नेणे. व्हिज्युअलायझेशन आणि डिटेलिंग हा मॅनिफेस्टेशनचा एक अत्यंत प्रभावी भाग आहे, जो केवळ मनात विचार करण्यापेक्षा खूप पुढे जातो. पण मित्रांनो, तुम्हाला जे हवे आहे त्याचे पूर्ण डिटेलमध्ये वर्णन करणे महत्त्वाचे आहे. रंग, आकार, आवाज, स्पर्श, भावनिक अनुभव यांसह. यासाठी तुम्ही चित्र, व्हिडिओ क्लिप किंवा व्हिजन बोर्ड तयार करू शकता आणि त्यावर सतत फोकस करू शकता. यामुळे मेंदूच्या मोटर आणि सेन्सरी एरियात सक्रिय होतात, अगदी जणू तुम्ही त्या गोष्टी प्रत्यक्ष अनुभवत आहात. जेव्हा तुमचे subconscious mind आणि शरीर दोन्ही या अनुभवावर विश्वास ठेवतात, तेव्हा तुमच्या मनामध्ये आणि मेंदूत एक प्रकारची सायकोफिजिओलॉजिकल मॅजिक तयार होते, जी वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता मेंदूच्या न्यूरो नेटवर्क आणि RAS म्हणजेच रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टीमद्वारे कार्यान्वित होते. त्यामुळे फक्त विचार करणे किंवा इच्छित गोष्टी पाहणे पुरेसे नसून त्याचे अनुभवात्मक रूपात चित्रण करून मेंदूला आणि शरीराला विश्वासात घेणे खूप महत्त्वाचे ठरते. व्हिज्युअलायझेशन करताना तुम्ही जे अनुभव तयार करता ते मेंदूला आणि शरीराला खरे वाटते, ज्यामुळे त्याची क्रियाशीलता वाढते आणि लक्ष केंद्रित राहते. या प्रक्रियेमध्ये तुमचा मेंदू त्या गोष्टीच्या दिशेने मार्गदर्शन करत राहतो, संभाव्य संधी आणि उपाय शोधतो आणि तुमच्या निर्णय क्षमता आणि इंट्युशन वाढवतो.
या अनुभवातून उत्पन्न होणारी सकारात्मक ऊर्जा तुम्हाला क्रिएटिव्हिटीमध्ये बदलते आणि समस्यांवर नवीन दृष्टिकोन देते. मित्रांनो, फक्त कल्पना करणेच पुरेसे नसते. या डिटेल्ड व्हिज्युअलायझेशनमुळे तुमच्या मेंदूतील न्यूरोप्लास्टिसिटी वाढते आणि तुम्ही वास्तवात बदल घडवून आणण्यास सक्षम बनता. ट्रस्ट आणि रिलीज ही व्हिज्युअलायझेशन प्रक्रियेची शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. लेटर लिहून किंवा डिटेल्ड व्हिजन बोर्ड तयार करून नंतर तुम्ही लिहू शकता, "I release this to the universe and I trust your timing." याचा अर्थ गिव्हअप करणे नाही, तर कंट्रोल सोडणे आणि वेळेवर विश्वास ठेवणे आहे. जेव्हा तुम्ही कंट्रोल सोडता तेव्हा स्ट्रेस कमी होतो, मन हलके होते आणि तुम्ही अधिक सहजपणे इंट्युटिव्ह निर्णय घेऊ शकता. यामुळे मेंदूची क्रिएटिव्ह ऊर्जा मुक्त होते, नवीन कल्पना आणि उपाय सुचतात आणि मॅनिफेस्टेशनची प्रक्रिया अधिक सुलभ आणि परिणामकारक बनते. अशा प्रकारे ट्रस्ट आणि रिलीज केल्याने manifestation केवळ मानसिक कल्पना राहून प्रत्यक्ष आयुष्यात बदल घडवतो. ॲक्शन हा manifestation प्रक्रियेचा रियालिटीमध्ये बदल घडवून आणणारा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे. फक्त विचार करणे, लेटर लिहिणे किंवा व्हिज्युअलायझेशन करणे पुरेसे नाही. तुमच्या इच्छित गोष्टींना प्रत्यक्ष आयुष्यात आणण्यासाठी कृती आवश्यक आहे. मोठे ध्येय एकाच वेळी पाहिल्याने मेंदू फ्रीज होतो, घाबरतो आणि निर्णय घेणे कठीण बनते. त्यामुळे छोटे छोटे स्टेप्स घेणे खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक लहान प्रयत्न हा मेंदूसाठी एक सिग्नल असतो, मी गंभीर आहे, माझं manifestation रिअल आहे. या सिग्नलमुळे मेंदूत डोपामिन रिलीज होतो, आत्मविश्वास वाढतो आणि तुमची बिलीफ सिस्टीम मजबूत बनते. छोट्या यशामुळे होणारा सकारात्मक फीडबॅक तुम्हाला पुढील स्टेपसाठी प्रेरित करतो आणि मोटिवेशन कायम ठेवतो. मित्रांनो, मॅनिफेस्टेशनचे सूत्र अत्यंत सोपे पण शक्तिशाली आहे. पहिले तर लेटर लिहा आणि इंटेन्शन सेट करा. दुसरे, बिलीव्ह करा आणि ऊर्जा तयार करा, जी तुमच्या क्रियाशीलतेसाठी बळकट आधार देते. आणि तिसरे, ॲक्शन घ्या आणि तुमच्या कल्पनांना प्रत्यक्षात आणा. जेव्हा ह्या तीन गोष्टी सुसंगतपणे एकत्र येतात तेव्हा युनिव्हर्स तुमच्या स्वप्नांना हळूहळू रियालिटीमध्ये बदलायला सुरुवात करते. हे सूत्र दाखवते की manifestation केवळ मानसिक प्रक्रिया नाही, तर विचार, विश्वास आणि कृती यांचा संतुलित संगम आहे. पण मित्रांनो, शेवटी लक्षात ठेवा की जे बसून राहतात त्यांना फक्त शंका दिसतात आणि संधी लक्षात येत नाही. परंतु जे हालचाल करतात, जे सतत प्रयत्न करत राहतात, त्यांना परिस्थितीतील संधी लगेच दिसतात आणि त्यांचा उपयोग करता येतो. छोट्या स्टेप्समध्ये सतत पुढे जाणे, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे आणि विश्वास ठेवणे हेच खरे manifestation आहे. वास्तविक बदल हे फक्त बैठकीत विचार करून किंवा दिव्य कल्पना करून होत नाहीत. ते प्रत्यक्ष कृती, एकाग्रता आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमधून घडतात. जेव्हा तुम्ही विचार, विश्वास आणि कृती यांना एकत्र आणता तेव्हा तुमचे स्वप्न आणि वास्तविकता यातील अंतर मिटते आणि आयुष्यामध्ये खरा बदल दिसू लागतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.